राजर्षी शाहू महाराजांच्या शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी जयंतीनिमित्त शिवाजी विद्यापीठात कुस्ती केंद्र सुरू करण्यात आलंय. हिंद केसरी दीनानाथ सिंह यांच्या हस्ते त्याचा शुभारंभ झाला. यावेळी विद्यापीठातील गुणवंत कुस्तीपटूंचा सन्मान करण्यात आला.
शिवाजी विद्यापीठातील मेघनाथ नागेशकर क्रीडा संकुल परिसरात कुस्ती संकुल उभारण्यात आलंय. राजर्षी शाहू जयंतीच्या निमित्तानं या संकुलाची सुरुवात झाली. हिंदकेसरी दीनानाथ सिंह यांच्या हस्ते आणि कुलगुरू डॉक्टर DT Shirke यांच्या उपस्थितीत कुस्ती केंद्राचं उद्घाटन झालं. या संकुलासाठी 1,67,47,965 रुपये इतका खर्च करण्यात आलाय. कोणताही खेळ केवळ शारीरिक बळावर जिंकता येत नाही, त्याला अभ्यासाची जोड द्यावी लागते, असं प्रतिपादन हिंदकेसरी दीनानाथ सिंह यांनी केलं. कुस्ती संकुलात खेळाडूंसाठी विविध सुविधा उपलब्ध करण्यात आल्यात. त्याचा लाभ घेऊन विद्यापीठातून उत्तम दर्जाचे मल्ल तयार व्हावेत, अशी अपेक्षा कुलगुरू डॉक्टर दिगंबर शिर्के यांनी व्यक्त केली. यावेळी ज्येष्ठ इतिहासतज्ज्ञ जयसिंगराव पवार, महाराष्ट्र केसरी विष्णू जोशीलकर यांनीही मनोगत व्यक्त केलं. दरम्यान कुस्तीपटू संभाजी पाटील, संभाजी वरुटे, रामचंद्र सारंग, रणजित नलवडे, विक्रम कुराडे, वैष्णवी कुशाप्पा, बदाम मगदूम, सौरभ पाटील, विजय पाटील, रेश्मा माने, स्वाती शिंदे आणि नंदनी साळुंखे या आंतरराष्ट्रीय कुस्तीपटूंचा विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी क्रीडा संचालक डॉक्टर शरद बनसोडे यांच्यासह क्रीडा विभागातील संचालक, विद्यार्थी उपस्थित होते.